मित्रो नमस्कार. आज आहे 22 नोव्हेंबर. आजपासून बरोबर 25 दिवस आधी मागच्या महिन्यात 27 ऑक्टोबरला मी एक व्हिडिओ केला होता. शीर्षक होतं, सावकाश आमचं सरकार झोपलंय, देशात पुन्हा 26/11 घडवण्याचा डाव आखला जातोय. पनवेल जवळचं जे नवं आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारलं जातंय त्या विमानतळाच्या परिसरातच अर्ध्या किलोमीटरच्या परिघात एका मोक्याच्या ठिकाणी टेकडीवर एक दर्गा उभा राहिला होता. मागच्या कित्येक महिन्यांपासून हा भाग संशयास्पद हालचालींचं केंद्र बनला होता. त्या दर्ग्याच्या आडून थेट विमानतळावर नजर ठेवली जाते, किंबहुना या टेकडीवरून हे आंतरराष्ट्रीय विमानतळ रॉकेट लॉन्चर लावून उडवता येऊ शकेल अशी स्थिती आहे. आणि ती स्थिती असताना ती जागा सरकारनं ताब्यात घेऊन त्यावर प्रवेश निषिद्ध करणं क्रमप्राप्त असताना इथं टप्प्याटप्प्यानं मजार बनली, मग त्या मजारीवर आवरणं आली, मग एक खोली बनवली गेली. बघता बघता इथे एक मजली इमारत आणि सोबत सगळ्या सुविधांसह असलेलं पार्किंग लॉट उभं राहिलं. इथं नेहमी अज्ञात मुसलमानांचा राबता सुरू झाला, जे यायचे, राहायचे, दुर्बिणीनं विमानतळ आणि इतर परिसर न्याहाळायचे. मग काही दिवसांनी दुसरे लोक यायचे. इथं 15 ऑगस्टला राष्ट्रध्वजावर हिरवा चांदतारा लावला गेला होता. स्थानिक गावकऱ्यांनी तो काढायला लावला, तेव्हा राष्ट्रध्वज काढला यांनी, पण हिरवा फडका कालपर्यंत तसाच फडकत होता. मी एकूणच त्या व्हिडिओत उल्लेख केल्याप्रमाणे द्रोणागिरी हा जो काही भाग आहे त्या परिसरातून जवळच्या इंडियन ऑइल, JNPT बंदर आणि भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर या अतिशय महत्त्वाच्या आणि संवेदनशील जागांवर केव्हाही हल्ला करता येण्याजोगी स्थिती निर्माण झाली होती. पण वाढत्या घुसखोरांना इथून हुसकावणं तर लांबच राहिलं, त्यांना इथं येण्यापासून अटकाव करायलाही कुठली सुरक्षा यंत्रणा पुढाकार घेत नव्हती. पण माझा व्हिडिओ महाराष्ट्र सरकारच्या गृह मंत्रालयातल्या महत्त्वाच्या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचला आणि या राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis यांचा एक निरोप व्हॉट्सअप मेसेजद्वारे लागलीच त्याच दिवशी दुपारी 4:33ला मला आला. तो मेसेज मी स्क्रीनवर दाखवतोय, आपण स्वतःच पहा. या मेसेजमध्ये स्पष्ट इंडिकेशन्स होते. Forwarded your Uran video to IB and state intel head, both assured of action after elections. दुसऱ्या दिवशी त्यात एक ॲडिशन झाली, बघा. CP Navi Mumbai has confirmed that CIDCO will remove the encroachment after the election. Message from SID head. राज्याच्या इंटेलिजन्स डिपार्टमेंटच्या हेडलाही आपल्या व्हिडिओची दखल घ्यावी लागली आणि हा मेसेज त्यांनी संबंधितांना पाठवला. गृहमंत्री तत्परतेनं महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य देत ॲक्शन्स घेतात हे मी निव्वळ ऐकून होतो. त्यात आफ्टर इलेक्शन हा शब्द मला थोडासा साशंक करणारा होता. मनात एक धाकधूक होतीच की सरकारी काम आणि 6 महिने थांब, त्यात हा विषय संवेदनशील असा होता.
त्यावर तरी किमान तातडीनं ॲक्शन होणं गरजेचं होतं. पण खरंच मी साशंक मनानं इलेक्शन संपण्याची वाट पाहत होतो. आणि एवढे व्याप ज्यांच्या डोक्याला असतात ते खुद्द देवेंद्रजी या प्रकरणी किती सजग होते की त्यांनी कुठल्याही रिमाइंडरशिवाय 25 दिवसांपूर्वी दिलेल्या आदेशांचं आज नवी मुंबई महानगरपालिकेला पालन करायला भाग पाडलं गेलं. काल दुपारी आपल्याच एका सबस्क्रायबरनी मला सिडको आणि नवी मुंबई मनपानं त्या वादग्रस्त दर्ग्यावर कारवाई केल्याचा व्हिडिओ पाठवला
पनवेल पारगाव गावातील अनधिकृत दर्ग्यावर सिडकोनं मोठ्या पोलीस बंदोबस्तात कारवाई केली आहे. डोंगराच्या माथ्यावर हजरत ख्वाजा पीर करम अली शाह रहमतुल्ला नावानं अनधिकृत दर्ग्याचं बांधकाम करण्यात आलं होतं. 2011 मध्ये सिडकोच्या जागेवर हा दर्गा बांधण्यात आला होता. विमानतळाला धोका असल्यानं दर्ग्यावर कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत. नवी मुंबई जवळील अनधिकृत दर्ग्यावर सिडकोची कारवाई. पनवेल पारगाव गावातील अनधिकृत दर्ग्यावर सिडकोनं मोठ्या पोलीस बंदोबस्तात कारवाई केलेली आहे. डोंगराच्या माथ्यावर हजरत ख्वाजा पीर करम अली शाह रहमतुल्ला नावानं अनधिकृत दर्ग्याचं बांधकाम करण्यात आलं होतं. 2011 मध्ये सिडकोच्या जागेवर हा दर्गा बांधण्यात आलेला होता आणि आता या अनधिकृत दर्ग्यावर सिडकोनं कारवाई केली आहे.
आणि वर माझं अभिनंदन करत आभार मानले. तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय तो मेसेज. मित्रो, माझ्यासारख्या सामान्य यूट्यूबरने एक व्हिडिओ केला. त्याआधी अनेकांनी या प्रकरणी आवाज उठवला. मनसेच्या योगेश चिलेंनी हे प्रकरण लावून धरलं होतं. एका जागरूक नागरिकानं गुगल मॅप्स आणि गुगल व्हिडिओच्या माध्यमातून हा दर्गा कसा मागच्या काही वर्षात जाणीवपूर्वक वसवला गेलाय हे ट्विटरवर मालिका चालवून सिद्ध केलं होतं. मी एक निमित्त ठरलो की आपला व्हिडिओ वर देवेंद्रजींच्या सहकाऱ्यांपर्यंत पोहोचला आणि त्याला तातडीनं उत्तरही आलं. नुसतं उत्तर नाही तर खरोखरच निवडणुका आटोपल्या आणि एकाच दिवसात तो अनधिकृत दर्गा भुईसपाट केला गेला. राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेवरून अनेकदा राज्याच्या गृह खात्यावर, गृहमंत्र्यावर आपण टीका केलेली आहे, थेट थेट टीका केलेली आहे. पण आज एक कौतुकास्पद कामगिरी या गृह खात्यानं आणि गृहमंत्री devendra fadnavis यांनी केलेली आहे. त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. समस्त राष्ट्रप्रेमी हिंदू आणि हिंदुस्थानी बंधू भगिनींच्या वतीनं देवेंद्रजी आपलं अभिनंदन आणि शतशः आभार. त्याचसोबत या विषयावर नेटानं बाजू लावून धरणाऱ्या त्या प्रत्येक राष्ट्रप्रेमी सोशल मीडिया ॲक्टिव्हिस्टचंही आभारच मानायला हवं. आज तुम्हा सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आलंय. यापुढेही असे विषय त्वेषानं लावून धरण्याचा aakar DG9चा प्रयत्न असेल, कारण आपलं काम हेच, राष्ट्रप्रथम, हिंदुत्व हेच सर्वस्व.
या कर्तव्यात कसूर पडू देणार नाही, शेवटच्या श्वासापर्यंत घेतलेला वसा टाकणार नाही. आपल्या सत्कर्मांना देव यश देतो हे उदाहरणासह समोर आलंय. चांगली कामं करा, तुमच्या प्रयत्नांना यश येतं. तेव्हा आता माघार नाही. माझ्या या प्रयत्नांना भरभरून प्रतिसाद देणाऱ्या आणि पहाडासारखं माझ्या मागे उभं राहणाऱ्या तुम्हा सर्व प्रेक्षक वर्गाचे आभार, कारण तुमचा पाठिंबा हीच तर माझी ताकद आहे, हीच तर माझी कवच कुंडल आहेत. तर मित्रो, तुर्तास मी इथंच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.